नमस्कार मित्रांनो, मी amitmalgave. मित्रांनो, pik vima भरण्यासाठी अर्ज जे आहेत हे सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, सोळा जून ते पंधरा जुलै यापर्यंत मुदत जी आहे pik vima भरण्याची ही या ठिकाणी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता की pik vima भेटत नाही. तर मित्रांनो, pik vima भेटण्यासाठी भरपूर मोठ्या प्रमाणात प्रयत्न चालू आहेत. योगायोगाने हे pik vima देखील भेटू शकतो. तर तुम्हाला असे वाटत असेल की pik vima भेटत नाही तर आपण pik vima भरू नये. तर मित्रांनो, तुम्ही पीक विम्याचा अर्ज जो आहे हा सोळा जून ते पंधरा जुलैपर्यंत हा पीक विम्याचा अर्ज जो आहे हा भरू शकता. मित्रांनो, आपल्याला जास्त काही खर्च येणार नाही. फक्त आत्ता एक रुपयामध्ये हे पीक विम्याची रक्कम जी आहे हे एक रुपया भरायचे आहे आणि आपला pik vima भरला जाणार आहे. मित्रांनो, हा pik vima अर्ज कुठे भरायचा आहे तर तुम्ही जवळच्या सी एस सी केंद्रावरती किंवा आपले सरकार केंद्रावरती जाऊन हा पीक विम्याचा अर्ज भरायचा आहे. तसे मित्रांनो, या ठिकाणी काही शेतकरी मित्रांना pik vima भरण्यासाठी अडचण येणार आहे. तर ही अडचण लवकरात लवकर तुम्ही दूर कशी करायची आहे? तर मित्रांनो, कोणत्या शेतकरी मित्रांना ही अडचण येणार आहे? तर मित्रांनो, एखाद्या शेतकरी मित्राला जर आधार कार्डवरती भाऊराव नाव असेल आणि सातबाऱ्यावरती भाऊ असेच नाव अर्धवट जर असेल तर तुम्हाला हे अर्धवट नाव पूर्ण करून घ्यायचे आहे, अपडेट करून घ्यायचे आहे, तर तुम्हाला pik vima जो अर्ज आहे भरता येणार आहे. तसे मित्रांनो, ह्या pik vima भरण्यासाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे जे आहेत हे आधार कार्ड लागणार आहे, बँक पासबुक लागणार आहे आणि महत्त्वाचं म्हणजे सातबारा लागणार आहे. मित्रांनो, ह्या सातबाऱ्यावरती, आधार कार्डवरती आणि बँक पासबुकवरती एकसारखे नाव आता असायला पाहिजे, तर तुम्हाला pik vima जो आहे हा भरता येणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही ह्या दिलेल्या विहित मुदतीमध्ये हे नावे जे आहेत हे अपडेट करून पीक विम्याचा अर्ज जो आहे हा भरू शकता. तर मित्रांनो, जर काही ह्या पंधरा जुलैनंतर तुम्हाला pik vima भरण्यासाठी मुदत जर वाढवून मिळाली तर आपण आपल्या चॅनेलच्या माध्यमातून लगेचच अपडेट घेणार आहे आणि ती तारीख देखील आपण बघणार आहे. तर मित्रांनो, जो आहे पीक विम्याचा अर्ज जो आहे हा भरून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वाचे तुमच्यासाठी अपडेट होते. तुम्हाला कसे वाटले कॉमेंट करून नक्की कळवा. चॅनेलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल करेल सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओत एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय हिंद.